सोलापुरातील सुप्रसिद्ध चांदीचे कलाकार अनंत येरंकोल्लु यांना महाराष्ट्र गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. सोलापुरातील चांदीचे कलाकार अनंत येरंकोल्लु यांचा सत्कार म्हणजे संपूर्ण सोलापूरचा सत्कार आहे, अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली. एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून अनंत येरंकोल्लु यांचे आजोबा दत्तात्रय येरंकोल्लु यांनी रेखा आर्ट नावाचं दुकान चौपाड परिसरामध्ये स्थापन केलं. वडिलोपार्जित यशाचा उल्लेखनीय आलेख त्यांनी पुढे चालू केला. अनंत प्रकाश येरंकोल्लु हे सात दशकापासून त्यांच्या कुटुंबाचा सुरू असलेला पारंपरिक कलाकृतीचा व्यवसाय पुढे चालवत आहेत. पाचव्या पिढीमध्ये हा व्यवसाय सध्या सुरू आहे. उत्तम कलात्मक आणि भक्तीमध्ये रुजलेल्या येरंकोल्लु परिवाराने संपूर्ण महाराष्ट्राची आणि विविध मंदिरांची व देवस्थानची सेवा केली आहे. अनंत येरंकोल्लु यांचे आजोबा दत्तात्रय येरंकोल्लु यांनी हा व्यवसाय सुरू केला आणि त्या व्यवसायास आज अनंत येरंकोल्लु यांनी अत्युच्च शिखरावर नेऊन ठेवला आहे. अनंत यांचे आजोबा दिवंगत दत्तात्रय केशव येरंकोल्लु हे प्रसिद्ध कलाकार होते. त्यांच्या प्रतिभेमुळे त्यांना प्रख्यात प्रभात फिल्म इंडस्ट्रीमध्ये प्रसिद्ध चित्रपट निर्मिती संस्थांमध्ये काम करण्याची संधी मिळाली होती. मर्यादित आर्थिक परिस्थितीमध्ये असलेल्या घरामध्ये वाढलेल्या अनंतला त्यांच्या आजोबाकडून प्रेरणा आणि प्रभुत्व मिळाले. वयाच्या दहाव्या वर्षीच त्यांनी त्यांच्या भविष्याला आकार देणारी गुंतागुंतीची कौशल्याची चित्रकला शिकण्यास सुरुवात केली. सुरुवातीचे प्रशिक्षण हे व्यवसायाचे नेतृत्व करण्यापर्यंत त्यांनी केलं. बारावी शिक्षण पूर्ण केल्यानंतर अनंतने काही काळ कला शिक्षक म्हणून कामही केलं आहे. नंतर वयाच्या एकविसाव्या वर्षी कुटुंबाच्या व्यवसायात पूर्णपणे सामील झाले. गेल्या पंचवीस वर्षापासून त्यांनी पूर्वजांनी उभारलेला वारसा पुढे नेण्यात मोठी कामगिरी केली आहे. सोन्या चांदीच्या देवदेवतांची आभूषणे तयार करणे हे अनंतचा हातखंडा आहे. सोलापूर शहर तसंच जिल्हा परिसरामधील अनेक मंदिरांची कामे अनंत यांनी केली आहेत. मुकुट, प्रभावळ, गदा, तलवार, त्रिशूळ यासारख्या पारंपरिक आयुधासोबत त्यांनी अत्याधुनिक कलाकौशल्य असलेल्या ट्रॉफ्यासुद्धा बनवल्या आहेत. गौरवशाली कारकिर्दीत अनेक टप्पे पार पडले आहेत. सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे सोलापूरमध्ये अखिल भारतीय मराठी रंगभूमी परिषदेने तत्कालीन राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांना जे मानपत्र दिले आणि स्मृतिचिन्ह दिले, ते स्मृतिचिन्ह बनवण्याचा मान अनंत येरंकोल्लु यांना मिळाला आहे. हा त्यांच्या जीवनातील सर्वात महत्त्वाचा क्षण ते मानतात. अनंत येरंकोल्लु यांचे आजोबांनी बनवलेले श्री गजानन महाराजांचे मुखवटे आजही शेगाव येथील पालखीमध्ये असतात. भारताबाहेरही अनंत यांनी अर्जेंटिना, जॉर्जिया, जोहान्सबर्ग, कॅलिफोर्निया या ठिकाणी गजानन महाराजांची मूर्ती तसंच इतर आभूषणे करून दिली आहेत. त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून त्यांचा हा सन्मान करण्यात आला आहे. मराठी सिनेसृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते नाशिक येथे नुकताच एका कार्यक्रमामध्ये त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. महाराष्ट्र फॅशन आयकॉन दोन हजार पंचवीस हा पुरस्कार त्यांना देण्यात आला. महाराष्ट्रातील उद्योन्मुख उद्योजक आणि कलाकारांचा गौरव करण्यासाठी Regional in India Fashion Icon मॅगझिनकडून हा सन्मान प्रदान केला जातो. याप्रसंगी मोठ्या संख्येने सिने कलावंत तसंच महाराष्ट्रातील अनेक उद्योजक उपस्थित होते. अनंत येरंकोल्लु यांना मिळालेल्या या पुरस्काराचं सर्वत्र कौतुक होत आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.